लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या विषयी जी ई के वाय सीची प्रक्रिया आहे, जी राज्य शासनाने ई के वाय सी लागू केलेली आहे या योजनेच्या संदर्भात, तर ही ई के वाय सी पूर्ण झाली की नाही याची खात्री प्रचंड लाडक्या बहिणींना करायची आहे. परंतु त्यासाठी एक्झॅक्टली कोणती प्रक्रिया आहे, कशा पद्धतीने आपण खात्री करू शकतो की तुमची म्हणजेच लाभार्थ्याची के वाय सी झालेली आहे की नाही, पण ही प्रक्रिया कधी होणार ही संपूर्ण मी मोबाईलला स्क्रीनला तुम्हाला सांगणार आहे. परंतु तत्पूर्वी एक गोष्ट तुम्ही इथे मी अगोदर तुम्हाला या बोर्डवर सांगतो आहे, ती म्हणजे काय की तुम्ही ज्यावेळेस ई के वाय सी करीत असता तुम्ही ज्यावेळेस ई के वाय सी करीत असता त्यावेळेस तुम्हाला सक्सेस म्हणजे तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे अशा प्रकारचा मेसेज येतो. पण काही लाडक्या बहिणींना अजून खात्री करायची असेल काही लाडक्या बहिणींना खात्री करायची असेल की आमची याच्या व्यतिरिक्त पण एकदा ई के वाय सी केल्याच्या नंतर आम्ही खात्री करू शकतो का की आमची ई के वाय सी पूर्ण झालेली आहे, तर त्याचं उत्तर आहे होय, करू शकता. मग ती कशी करायची मी मोबाईलच्या स्क्रीनला दाखवणार आहे. पण एक गोष्ट तुम्ही इथे लक्षात ठेवा, त्यासाठी तुम्हाला लाभार्थ्याला म्हणजे तुमचा स्वतःचा लाभार्थीचा जो महिला जी लाभार्थी महिला असेल त्या महिलेचा आधार नंबर लागणार आहे. जर तो आधार नंबर तुमच्याकडे असेल तर तो आधार नंबर आता आपल्याला मी आता तुम्हाला स्क्रीनला जे आहे सांगणार आहे त्या पद्धतीने तिथे तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे आणि पुढील प्रक्रिया मी तुम्हाला डायरेक्ट आता मोबाईलच्या स्क्रीनला सांगणार आहे. वेबसाईटवर आल्यावर ई के वाय सीच्या बॅनरवर क्लिक करायचं आहे, त्यानंतर आधार नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, मी सहमत आहे याला क्लिक करायचं आणि ओ टी पी पाठवायचा. एक एक दाखवतो बघा. पहिल्यांदा आपण आधार नंबर टाकून घेऊयात. हा आधार नंबर टाकला आहे मी. आता हाच कॅप्चा मला इथे भरायचा आहे. त्यानंतर मी सहमत आहे या बटनवर क्लिक करायचं आहे आणि ओ टी पी पाठवा क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा एक मेसेज दिसेल बघा, या आधार क्रमांकाची ई के वाय सी पूर्ण झालेली आहे. जर असा जर तुम्हाला तिथे एक पॉपअप मेसेज जर दिसत असेल स्क्रीनला तर याचा अर्थ तुमची ई के वाय सी पूर्ण झालेली आहे, काही चिंता करायची गरज नाही. बघा, अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला मोबाईलच्या स्क्रीनला म्हणजे स्वतः मोबाईलच्या द्वारे तुम्ही ई के वाय सी तुमची पूर्ण झाली की नाही याची परत खात्री करू शकता. आणि तुम्हाला तिथे अशा प्रकारचा एक मेसेज येतो, म्हणजे पॉपअप विंडो ज्यावेळेस तुमच्या स्क्रीनला दिसतो की या आधार क्रमांकाची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. जर अशा प्रकारचा मेसेज तुम्हाला दोन ओ टी पीच्या नंतर संपूर्ण प्रक्रिया झाल्याच्या नंतर जर आता खात्री केल्याच्या नंतर पण तुम्हाला असा दिसत असेल तर तुम्हाला काहीही चिंता करायची गरज नाही. म्हणजे थोडक्यात काय, लाभार्थी महिलेची के वाय सी प्रक्रिया पूर्ण झालेली याची खात्री तुम्ही परत जी आहे तुमच्या हाताने स्वतः केलेली आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला आता कोणत्याही प्रकारची चिंता करायची गरज नाही. अशाच प्रकारचे ज्या ई के वाय सीच्या संदर्भात ज्या छोट्या छोट्या आणखी प्रचंड काही असे प्रश्न आहेत किंवा अपडेट्स आहेत तर त्या छोट्या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या संपूर्ण जे काही प्रश्न आहेत, जे पण काही समस्या आहेत त्याचं निरासन आपल्या चॅनलच्या माध्यमातून खात्रीलायक पद्धतीने केल्या जाईल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.